नवापूर विधानसभेत उद्या मतमोजणी, कोण होणार नवापूरचा आमदार, सर्वच लक्ष लागून. नवापूर नगर भवन टाउन हॉलमध्ये मतमोजणी, मोबाईल वापरण्यास बंदी. नवापूर शहरातले शनिवार आठवडी बाजार बंद राहील. निकालादरम्यान शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात. विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टप्पा पार पडल्यानंतर अवघ्या जिल्ह्याचे लक्ष शनिवारी दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे लागले आहे. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात येत आहे. नवापूर 4 मतमोजणीसाठी 14 टेबलावर प्रत्येकी 24 फेऱ्या होणार असल्याने या नवापूर मतदारसंघाचे निकाल साधारण 2 वाजेपर्यंत हाती येणार आहेत. नवापूर शहरात शनिवारी आठवडी बाजार भरला जातो. निकाल असल्याने जिल्हाधिकारी यांनी आठवडी बाजार बंद केल्याची घोषणा केली आहे. नवापूर विधानसभेच्या एका जागेसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. बुधवारी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी शांततेत मतदान पार पडले. यंदा नंदुरबार जिल्ह्यात 72.33% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तब्बल 31 उमेदवारांचे भवितव्य EVM मशीनमध्ये बंद झाले आहे. मतदानानंतर आता ठिकठिकाणी निकालाच्या चर्चा रंगत आहेत. शनिवारी दिनांक 23 रोजी सकाळी 8 पासून अक्कलकुवा, धडगाव, शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर मतदारसंघांमध्ये मतमोजणी पार पडणार आहे. त्या दृष्टीने प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात सर्वाधिक मतदानाची टक्केवारी नवापूर विधानसभा मतदारसंघात झाली आहे. 81.15 एवढे मतदान झाले आहे. 2019च्या तुलनेने 2024मध्ये वाढलेल्या 22,337 मतदान कोणाच्या पारड्यात जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जिल्ह्यातील चारही मतदारसंघांमध्ये एकाच वेळी पोस्टल मतमोजणीने प्रारंभ होईल. त्यानंतर EVMच्या मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात केली जाईल. नवापूर विधानसभेत मतमोजणीसाठी एकूण 14 टेबल असणार आहेत. 24 फेऱ्या होणार आहेत. टपाली मतदानाला 5 टेबल, सैनिक दलासाठी 1 टेबल असे नियोजन करण्यात आले आहे. नवापूर नगर भवन येथे सकाळी 7 वाजेपासून उमेदवार प्रतिनिधी यांना प्रवेश दिला जाणार आहे. 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला टपाली मतदानाची मोजणी होणार आहे. 8:30 वाजेच्या सुमारास मतदानाला सुरुवात होणार आहे. निकालादरम्यान आरोग्य पथक देखील या ठिकाणी असणार आहे. 7 वाजेच्या सुमारास स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार आहे. उमेदवार, प्रतिनिधी व इतरांना निकालादरम्यान मोबाईल वापरण्यास बंदी केली आहे.
उमेदवारांचे जे मतमोजणी प्रतिनिधी आहे, काउंटिंग एजंट, त्यांना सकाळी 7 वाजताच काउंटिंग हॉलमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. त्यांनी त्याच्याबरोबर त्यांना आम्ही पारित केलेले ओळखपत्र आणणे गरजेचे आहे. मोबाईल हा कोणालाही अलाउड केला जाणार नाही. त्यांनी त्यांच्याजवळचे मोबाईल किंवा काही जे स्मार्ट वॉच, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत ते त्यांनी आम्ही इथे एक सुरक्षा कक्ष केलेला आहे, तिथं त्यांनी ते जमा करायचे आहे. आमच्या अंदाजानुसार मतमोजणीचा निकाल हा साधारणतः 2 वाजेपर्यंत अपेक्षित आहे.
साधारणतः दुपारी 1:30 ते 2 पर्यंत सर्व कल हाती येतील असा अंदाज प्रशासनाकडून वर्तविण्यात आला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.